नमस्कार. पुस्तकामध्ये माझा उल्लेख देखणा चिकणा असा हे माझ्या बायकोलाही सांगा. अजितदादा असं का म्हणाले? ajitpawar यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकार श्याम दौंडकर यांच्या धडपड भाग तीन या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी अजित पवारांनी विनोदी भाषण केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकार श्याम दौंडकर यांच्या धडपड भाग तीन या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. पुण्यातील जिल्हा परिषद सभागृहाच्या पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना अजित पवार यांनी पुस्तकाबद्दल माहिती दिली, तसेच पुस्तकातील आपल्या वर्णनावर विनोदी भाष्य केले. त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे ते आपण जाणून घेऊया. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की श्याम दौंडकर यांनी अलीकडेच परदेशाचाही प्रवास केला आहे. त्यांनी दुबई, थायलंड, उझबेकिस्तान प्रवास केला आहे. त्यामुळे आता पुढील पुस्तक हे परदेशी अनुभवावर लिहायला हवं. दरवेळी माझ्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन केलं जातं. मी पुस्तकाचे प्रकाशन केलं की पुस्तक जास्त विकलं जातं असा सवाल करता मला रॉयल्टी पाहिजे, असं विनोदी भाष्य अजित पवारांनी केलं आहे. श्याम दौंडकर यांच्या पुस्तकात पुणे जिल्ह्यातील नेत्यांचा उल्लेख करण्यात आला आहे. यावर बोलताना अजित पवार म्हणाले की या पुस्तकाचा माझा उल्लेख देखणा चिकणा असा करण्यात आलेला आहे. श्याम दौंडकर यांचं माझ्यावर प्रेम आहे, त्यांनी असा माझा उल्लेख केला असेल. आता मी देखणा चिकणा आहे तर माझ्या बायकोलाही ते सांगा, कारण तिनं कधीच माझं कौतुक केलं नाही, असं अजित पवारांनी म्हटलं. यानंतर सभागृहात एकच हशा पिकला. यानंतर अजित पवार यांनी श्याम दौंडकर यांच्या कारकिर्दीचा उल्लेख अजित पवार यांनी केला आहे. श्याम दौंडकर यांनी रिक्षाचालक ते एक पत्रकार असा प्रवास करत पत्रकार म्हणून आपली अनेक वर्ष जिल्हा परिषद बीट सांभाळली असून त्यामुळे त्यांचा संपर्क वाढला. अनेक क्षेत्रातील लोकांशी त्यांचा संपर्क आला. जिल्ह्याचे अनेक प्रश्न त्यांनी आपल्या लेखणीतून समाजसमोर मांडले आहेत. ग्रामीण भागातील समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला आमदार बापूसाहेब पठारे, आमदार शंकर मांडेकर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदर करमटे यांच्यासह जिल्ह्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. मित्रांनो, या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.